महासचिव भाजपा महाराष्ट्र प्रदेश, माजी उपमहापौर महानगरपालिका माननीय विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आली. यावेळी बांधकाम कामगारांना भांडी, गरजू विद्यार्थ्यांना वह्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, रिक्षा चालकांना सी एन जी कुपन, छत्री आणि रेनकोट वाटप करण्यात आले. याप्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर, मराठवाडा विभाग संघटन मंत्री संजयजी कौडगे, माननीय कोकण म्हाडा सभापती बाळासाहेबजी पाटील यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी यांच्या शुभहस्ते साहित्य वाटप करण्यात आले. राज्यभरासह पनवेल येथून आलेल्या भाजपा पदाधिकारी तसेच विविध पक्ष संघटनेतील पदाधिकारी, हितचिंतक, स्थानिक नागरिकांसाठी विक्रांत पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा, आशीर्वाद देऊन मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आमच्या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विक्रांतदादा पाटील यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं अनेक उपक्रम आज या त्यांच्या प्रभागामध्ये आयोजित केले गेले होते. त्यातल्या त्या कार्यक्रमांसाठी मी आलो होतो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि त्यावेळेलाही गेले अनेक दिवस जो एक विषय सातत्याने समोर येतोय,
जेवणाची व्यवस्था केली आहे. सगळ्यांना विनंती, ज्यांचं जेवण झालं नसेल त्यांनी जेवण करून यायचंय.
नवी मुंबईला या भूमीतील
आपल्या सगळ्यांना विनंती.
अत्यंत थोर असं व्यक्तिमत्व म्हणजे दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं त्यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. आजही आमच्या बाळासाहेबांनी ती मागणी या ठिकाणी केली. मला असं वाटतं शेवटी जनमताचं जे काही म्हणणं आहे, जे इतक्या मोठ्या संख्येत इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी जी आहे ती मला योग्य वाटते आणि म्हणून या विषयामध्ये अत्यंत सकारात्मक अशीच भूमिका सगळेजण आम्ही घेणार आहोत. मला असं वाटतं हेच या निमित्तानं मी सांगेन. बघा, आज खरं तर हे पुन्हा एकदा सिद्ध झालं की महायुती ही अभेद्य आहे. महायुतीतील सर्व घटक पक्ष हे एकजीव आहेत, एका दिशेनं काम करतात आणि म्हणून माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जनतेनं सुद्धा त्यांना स्वीकारलंय. आणि आज आपण सभागृहात पाहिलं असेल की एकही आमदार हा या महायुतीच्या जी वैचारिक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली त्याच्या पलीकडे नाही. उलट जे मोठ्या आवाजात असं सांगत होते की यावेळेला महायुतीचे भाजपचे आमदार फुटतील, राष्ट्रवादीचे आमदार फुटतील, खरं तर यांचेच आमदार फुटले आणि म्हणून यांनीच आत्मपरीक्षण करण्याची आता मला असं वाटतं महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यांना एक बघा की आगामी महा जी काय विधानसभेची निवडणूक आहे त्याची ही सेमीफायनल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुढच्या दोन ते तीन महिन्यात जी काही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे त्यामध्ये निश्चितपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ही महाराष्ट्रातील जनता ही निश्चितपणे आणेल, पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करेल, याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून आज खरं तर खूप सांगत होते मंडळी, त्यांनी आता थोडंसं याचाही विचार करावा की आता तुम्हालाच काम करावं लागेल, तुम्हालाच पुन्हा एकदा विश्वास तुमच्याच लोकांचा संपादन करावं लागेल. आम्ही मात्र एक आहोत, पुन्हा एकदा सिद्ध झालं. निश्चितपणे मी म्हणालो तसं की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि याच्यामध्ये इतके वर्ष प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्याला संधी मात्र निश्चितपणे मिळते. आम्ही सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळेच घटक आहोत या परिवाराचे आणि त्यामुळे थोडंफार मागे पुढे आज उद्या थोडं होतं, परंतु यश मात्र प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सोबत कायम असतं, संधी त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि याच परंपरेमध्ये आम्ही विक्रमदादांना पाहतो. त्यामुळे भविष्यात पक्षाच्या वतीने निश्चितपणे त्यांना खूप मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या या परिवारात काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे उपमहापौर विक्रांत पाटील असेल किंवा प्रदेशाचा महासचिव विक्रांत पाटील असेल, पार्टीच्या नेतृत्वाला एका कार्यकर्त्यामध्ये जे काही गुण दिसले त्या गुणातून नेतृत्व तयार करणारी ही पार्टी आहे. आणि त्यामुळे पनवेलसारख्या एका शहरामध्ये रस्त्यावरती काम करणारा बूथ स्तरावरचा मी एक कार्यकर्ता, म्हणजे बावीस वर्ष मी या समाजकारणात आणि राजकारणात काम करतोय. सभांमध्ये खुर्च्या लावणं, आवश्यकता पडली तर त्या खुर्च्यांवरती पोचा मारणं, त्या झेंडे बॅनर लावून त्या ठिकाणी सभा चांगली होईल, आमच्या नेतृत्वाचा तो कार्यक्रम चांगला होईल या भावनेनं काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता, अशा पद्धतीनं माझी ही कामाला सुरुवात झाली. तर पक्ष नेतृत्वाला हे कुठेतरी जाणवलं की या युवामधून एक चांगलं नेतृत्व उभं राहू शकतं, या नेतृत्वामधून महाराष्ट्रातल्या युवांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्याला संधी दिली जाऊ शकते, असं कुठेतरी वाटल्यामुळे माझ्यातून मग ते नेतृत्व पक्षाने उभा उभं केलं. मग आदरणीय आमचे फडणवीस साहेब असतील, तत्कालीन आमचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा आताचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आमचे सगळेच नेते, सुधीरभाऊ मुनगंटीवार किंवा पंकजाताई मुंडे, गिरीशभाऊ महाजन, सगळ्याच नेत्यांनी, आमचे कोकणाचे नेते रवींद्रजी चव्हाण, या प्रत्येकाने मला वेळोवेळी ताकद दिली आणि त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम, शेवटी काम करण्याची जरी ऊर्जा आपल्या मनात असेल तरी सुद्धा दिशा देणारं पालकत्व घेणारं कुणीतरी लागतं. या नेत्यांनी माझं पालकत्व घेतलं आणि त्यामुळे विक्रांत पाटील सारखा एक छोटा कार्यकर्ता आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा राज्याचा महासचिव होऊ शकला. मला वाटतं की ही प्रचंड मोठी जबाबदारी आणि विश्वास पक्षाने माझ्यावरती सोपवलेला, त्या माध्यमातून एक मोठी संधी मला दिलेली आहे आणि पनवेलकरांनी जे आशीर्वाद मला दिले त्या आशीर्वादांमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो, हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. कारण शेवटी राज्याच्या पटलावर काम करताना तुम्ही स्थानिक ठिकाणी काय तुमचं कर्तृत्व आहे, स्थानिक ठिकाणी जनता तुमच्या बरोबर आहे का, हा विषय खूप महत्वाचा असतो. आणि त्यामुळे दोन हजार सतरा साली जी काही महापालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये खूप संघर्षमय वातावरण असताना मला अनेकांनी प्रेम दिलं. म्हणजे माझा प्रभाग तसा हिंदू वस्ती आणि आमचे मुस्लिम बांधव असा संमिश्र प्रभाग आहे आणि इक्बालजी नावडेकर या ठिकाणी आहेत, सगळीच मंडळी आहेत, यांनी आता माझ्या आधी मनोगत व्यक्त केलं, त्यांच्या भावना आपण ऐकल्या. मला प्रत्येक समाजाने परिवारातला सदस्य म्हणून त्या ठिकाणी मतदान केलं आणि त्यामुळे अवघड अशा निवडणुकी निवडणुकीमध्ये सुद्धा माझे सहकारी दुर्दैवानं त्यांना यश त्या ठिकाणी येऊ शकलं नाही, पण मला मात्र त्या ठिकाणी यश आलं, कारण या सगळ्यांनी मला प्रेम दिलं, मला ताकद दिली आणि त्यामुळे त्यांच्या परिवारातला सदस्य म्हणून मला त्यांनी स्थान दिलं. त्यामुळे हे सगळं काम करत असताना स्थानिक ठिकाणी मला हा आशीर्वाद मिळाला, त्यामुळे मी नगरसेवक होऊ शकलो, त्यामुळे उपमहापौर होऊ शकलो आणि उपमहापौर होऊ शकलो म्हणून राज्याच्या पटवा पटलावर सुद्धा मी आमदार किंवा तत्सम दर्जाचं माझ्याकडे पद नसताना सुद्धा भाजपने राज्याचं महासचिव केलं.
याचं श्रेय पनवेलकरांना, माझ्या प्रभागवासियांना, माझे हितचिंतक पनवेलमधल्या त्यांना द्यावं लागेल, पनवेलकरांना द्यावं लागेल. आणि असेच यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहो ही माझी आई जगदंबेचरणी माझी प्रार्थना आहे. आज वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी केले गेले, अनेक हितचिंतक त्या ठिकाणी आले, पनवेलमधून आले, राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण आले, आमचे युवा मोर्चाचे पदाधिकारी आले, केंद्रीय राज्यमंत्री ज्यांना नव्याने जबाबदारी मिळाली, पुण्याचे माजी महापौर आणि आत्ताचे केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ हे या ठिकाणी आले. दीड दोन तास आपल्या सगळ्यांबरोबर थांबले, संवाद साधला, वेळ दिला. मला वाटतं की माझ्यासाठी ह्यापेक्षा आनंदाचे क्षण असूच शकत नाही. आणि त्यामुळे अनेक सामाजिक उपक्रम आज आपण सापा, सा, साकारले. मग आमच्या रिक्षा चालक बांधवांना सीएनजी कुपनचं वाटप असेल किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना नागरिक आहेत त्यांना अनेक टेस्ट करता यावा त्यासाठी मोफत टेस्टचे आम्ही कुपन्स त्या ठिकाणी दिले. छत्री, पावसाळ्यात त्यामुळे छत्रीचं वाटप, आमचे कामगार बंधू आहेत त्यांना आम्ही रेनकोटचं वाटप केलं. अशा पद्धतीने आमचे बा, कच्चे बच्चे बालगोपाळ आहेत त्यांना वह्यांचं वाटप त्या ठिकाणी केलं गेलं. असे अनेक उपक्रम आम्ही साकारले, दिवसभर सामाजिक उपक्रम साकारले. त्यामुळे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पनवेलवासियांचे, माझ्या प्रभागातल्या नागरिकांचे, माझे भारतीय जनता पार्टीचे राज्यातले कार्यकर्ते, युवा मोर्चाचे राज्यातले कार्यकर्ते, हे खास करून आमचे सगळे सन्माननीय नेते ज्यांनी वेळोवेळी मला ताकद दिली, त्या सगळ्यांच्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकत नाही. सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
राजकीय.
बाळासाहेब पाटील हे एक असं नाव रायगडच्या राजकारणामध्ये आहे की खऱ्या अर्थाने निस्वार्थी भूमिका काय असते. मला समाजसेवेचा वारसा घेऊन पुढे जायचं आहे, फार मला राजकीय अँबिशन्स मी ठेवणार नाही. त्या ठिकाणी संघर्ष होता, खडतर प्रवास होता. रायगडसारख्या खडतर भूमीमध्ये कमळ फुलवण्याची आशा उराशी बाळगून काम करणारे एक कार्यकर्ते म्हणजे बाळासाहेब पाटील. अनेक प्रलोभनं, अनेक आमिष त्या काळात सुद्धा दाखवली गेली, पण कुठल्याही आमिषाला मी बळी पडणार नाही. मी अटलजींचा विचार घेऊन चाललोय, मी दीनदयालजी उपाध्याय यांचा विचार घेऊन चाललोय की मला कुठंतरी त्या पक्षाच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीचे अश्रू पुसायचे आहेत, या आशेने काम करणारे एक कार्यकर्ता म्हणजे सन्माननीय आमचे पिताश्री बाळासाहेब पाटील आहेत. आणि त्यामुळे आजकाल राजकारणामध्ये जो ट्रेंड बघायला मिळतो की आम्हाला कुठं थोडंसं काही कमी पडलं तर आम्ही नाराज व्हायचं आणि मग आम्ही आमच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षाचा सहारा घ्यायचा, आसरा घ्यायचा, या संस्कृतीमध्ये बाळासाहेब पाटील हे नाव बसत नाही. त्यांनी कायम संघर्ष केला. मला दोन गोष्टी कमी मिळाल्या तर चालतील, पण माझी विचारधारा ही पक्की असली पाहिजे, माझी वैचारिक मांडणी बैठक ही पक्की असली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी काम केली. त्यामुळे त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही नक्की घेतला, त्यांच्या कष्टाचा, प्रामाणिकपणाचा वारसा घेऊन मी त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात करत असताना मी एक गोष्ट मात्र टाळली की त्यांचा मुलगा म्हणून मला राजकारणात काही मिळेल असं होऊ नये याची मी पुरेपूर काळजी घेतली. माझ्यामध्ये कर्तृत्व असेल तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत, मी स्वतःला प्रूव्ह करू शकलो तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत, या सगळ्या परीक्षांमध्ये मी जर उत्तीर्ण झालो तरच मला त्या ठिकाणी यश मिळालं पाहिजे.
ही माझी विजन पहिल्यापासून क्लिअर होती आणि त्यामुळे संघर्षाचा वारसा आणि मेहनत या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मला वाटतं काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आता ईश्वराच्या हाती आहे किती यश द्यायचं.
दिवसाच्या मी सगळ्याचे तर आभार मानलेलेच आहेत आणि मला स्पेशली आभार खऱ्या अर्थानं आमचे मित्र किंवा माझ्या जे मुलासारखे आहेत, जे विक्रांतजीचे मित्र आहेत, जे या महाराष्ट्राचे विक्रांतजींच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे महासचिव होते, जे पुण्याचे महापौर होते, ते आज या देशाचे भारतीय हवाई उडान मंत्री आणि सहकार राज्यमंत्री एवढा मोठं त्यांच्याकडे एक पदभार मिळालेला आहे. अशा एका आमच्या साध्या कार्यकर्त्यांनी ज्या मंत्रिपद त्यांच्याकडे जबाबदारी आहे, त्यांनी सुद्धा विक्रांत आणि आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी भेट दिली. विक्रांतला शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या पावसामध्ये ते दिल्लीचा कार्यक्रम आटवल्यानंतर पुण्यावरून पनवेलला सुद्धा आले. मी आदरणीय मुरली अण्णा मोहोळ साहेबांचं सुद्धा खऱ्या अर्थानं त्यांना अतिशय आभार मानतो आणि ते आल्याबद्दल त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. मला वाटतं तुम्ही विचारताय ना, त्याचं सगळं उत्तर आता दिलेलं आहे. मी खऱ्या अर्थानं विक्रांतला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आयुष्यभर वडिलांचा शुभाशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा कायमस्वरूपी त्याच्या पाठीशी असतात, आहेत, आईवडिलांच्या तर आहेतच आहेत. पण मला आज अभिमान वाटला की खऱ्या अर्थानं एवढी प्रचंड गर्दी, एवढ्या उभ्या पावसामध्ये अकरा वाजायला आले, एवढ्या प्रचंड पावसामध्ये सुद्धा इतकी गर्दी आहे आणि विक्रांतजींसाठी लोक लाईन लावून, मला थोडंसं वाईट वाटलं की इतकी गर्दी आहे आणि ह्या लोकांना विक्रांतजींना भेटायला इतका वेळ लागतोय. पण त्यांचं प्रेम, ते म्हणाले कितीही वेळ लागला तरी चालेल, आम्ही विक्रांतजींना भेटल्याशिवाय जाणार नाही. खऱ्या अर्थानं याच फक्त सदिच्छेवरती, याच लोकांच्या आशीर्वादावरती विक्रांत या पनवेलचा उपमहापौर झाला. आज भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता या ठिकाणी महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीचा महासचिव झाला. आणि खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना मला दुसरा अभिमान असा वाटतो की आज ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्या ठिकाणी तानाजी खंडागळे साहेब असतील, या ठिकाणी सुभाष कदम असतील, समीर कदम असतील, प्रशांत कदम असतील, गोपीनाथ आमचे मुंडे जुने आमचे सगळे जुने कार्यकर्ते आहेत, तिथे देवीदासजी खेडकर आहेत, हे सगळे आमचे जुने कार्यकर्ते. आम्ही गेल्या पस्तीस अडतीस वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि अजूनही हा कार्यकर्ता त्याला काय मिळालं त्यानं विचारलं नाही तरी सुद्धा तो सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेत राहिला. आणि आज कातळावरती आम्ही डोकं आपटायला घेतलेलं होतं, या रायगड जिल्ह्यात कमळ फुलेल का नाही माहिती नव्हतं, तर या सगळ्या जुन्या साथीदारांच्या साह्याने आज तीन तीन आमदार या रायगड जिल्ह्यामध्ये झालं. खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान वाटतो. आणि आज या देशाचा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे जगात ख्याती आहे असा पंतप्रधान आम्हाला मिळाला. देवेंद्रजींसारखं नेतृत्व खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांचा एक आदर्श ठरलं. बावनकुळे साहेब आम्हाला महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष इतके चांगले मिळाले आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आमच्या पक्षाने केलं. मी आज विक्रांतजीला खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा देतो, यासाठी देतो. तुम्ही मगाशी म्हणालात की विक्रांतजींना तुम्ही शुभेच्छा द्या, शुभेच्छा तर आहेतच, पण बाळासाहेब पाटलांनी कुठलं तरी एखादं वा-, वारसा हक्क दिलेला आणि विक्रांत इतका मोठा झालेला असं चित्र नाही. विक्रांत हा स्वकर्तृत्वावरती मोठा झाला, त्यांनी त्याचा परफॉर्मन्स सिद्ध केला आणि वयाच्या सोळाव्या वर्षापासून आज त्याचं वय चाळीस आज पूर्ण होतं आहे, एक्केचाळीस लागतंय. जवळजवळ बावीस वर्ष तो भारतीय जनता पार्टीचं विद्यार्थी आघाडी, विद्यार्थी मोर्चा, परत त्यानंतर पंकजाताईंच्या बरोबर महासचिव, त्याच्यानंतर संभाजीराव निलंगेकर कामगार मंत्री त्यांच्याबरोबर महासचिव, त्याचप्रमाणे अ, अजून टिळेकर साहेबांच्या बरोबर, अ, महासचिव आणि त्याच्यानंतर युवा मोर्चाचं अध्यक्षपद आणि त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विक्रांतजींवरती या महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं महासचिव हे इतकं मोठं जबाबदारीचं पद एवढ्या कमी वयामध्ये दिलं. खऱ्या अर्थानं मी धन्य झालो. मला आपण जे म्हणतो की असा पुत्र पोटाला आला पाहिजे, नशिबाला आला पाहिजे आणि जे आम्ही संस्कार भारतीय जनता पार्टीची विचारधारा दिली त्या संस्काराची कुठेही फारकत न घेता काम करणारा एक साधा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने इतका मोठा केला. मी भारतीय जनता पार्टीचं सुद्धा या ठिकाणी ऋण ऋण सिद्ध जाहीर करतो आणि विक्रांतला खऱ्या अर्थानं मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो.
आज आपण बघतोय आणि मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की विक्रांतजींनी अगदी छोटा कार्यकर्ता असतो, अगदी बॅनर लावण्यापासून पक्षाचे झेंडे लावण्यापासून ज्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून असा कार्यकर्ताच काहीतरी करू शकतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळतो हे विक्रांतजीकडे बघितल्यानंतर आपल्याला समजेल. परंतु त्यासाठी त्या माणसामध्ये ते कर्तृत्व असावं लागतं आणि ते कर्तृत्व पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने बघितलं आणि म्हणून आज विक्रांतजी ज्या पद्धतीनं चढता क्रम या ठिकाणी अग्रक्रम करत आहेत त्याचप्रमाणे अशाच पद्धतीनं विक्रांतजीकडून एक मार्गदर्शन घेऊन याच्या पुढे येणाऱ्या युवा पिढीतील ज्या कार्यकर्त्याला चांगल्या लेवलला काम करायचं आहे तर आपल्या कामाची सुरुवात कशी करावी, अगदी विद्यार्थी दशेपासून मी विक्रांतजींच्या सोबत आहे. त्यांनी विद्यार्थी याच्यापासून सुरुवात केलेली आहे आपल्या कामाला आणि आज चांगल्या पद्धतीनं विक्रांतजी एक महाराष्ट्राचं एक सक्षम नेतृत्व म्हणून भारतीय जनता पार्टीचे महासचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे.
मी इक्बाल इब्राहिम नावडेकर, जनरल सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र. आज साहेबांची जे बर्थडे आहे त्यांना वाढदिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो हजार. साहेब जेव्हा तिकडून येत होते, एंट्री केली तर मला एक शेर आठवण आला की आपने मुस्कुराते हुए महफिल में रखा जो ये कदम, आपने मुस्कुराते हुए महफिल में रखा जो ये कदम, हम ये समझे कि चांद खुद जमीन पे उतर आया है.
खुदी को कर बुलंद इतना क्या हर तकदीर से पहले, खुदी को कर बुलंद इतना क्या हर तकदीर से पहले, खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रजा क्या है. ये है हिंदू समाजाचे, मी मुसलमान समाजाचा आहे, परंतु सर्वात अगोदर आम्हाला त्रास झाला तर तलोजा फेज टूला आम्हाला कुठेही बरियल ग्राउंड भेटत नाही होता, पण साहेबांनी आमच्या संगती आले आणि साहेबांनी आम्हाला अडतीस करोडचा प्लॉट घेऊन दिला. साहेबांचा आशीर्वाद आशीर्वाद मुळे आम्हाला अडतीस गुंठे मिळाले, त्याची आज प्राईस आहे अडतीस करोड. त्यानंतर प्रॉब्लेम झाला, जागा तर मिळाली पण कसा काय होणार, इतका मोठा मोठी जागा आहे. तर साहेबांनी आम्हाला डायरेक्ट एमडी कडे घेऊन गेले, तर एमडीने आम्हाला साडेचार करोड रुपये दिले. किती दिले? साडेचार करोड रुपये आम्हाला दिले. तर साहेबांचे आम्ही मुस्लिम समाज आभारी आहोत. त्यानंतर जेव्हा वॉल कंपाऊंड आला, मातीचा साडेचार करोड मध्ये भराव झाला, तर त्यानंतर प्रॉब्लेम आला की डेव्हलप कसा काय होणार, रोड कसा काय होणार, लाईट कशी काय येईल. तर साहेब स्वतः आले, गणेश देशमुख साहेब कमिशनर होते, त्यांच्याकडे बसले. नंतर ठराव मानून घेतला, तर आम्हाला दोन करोड एकेचाळीस लाख रुपये साहेबांनी घेऊन दिले. तर त्याच्यामध्ये आम्ही साहेबांचे आभारी आहेत. त्यानंतर प्रॉब्लेम आला ला-, लाईटचा, तर प्रीतम पाटील आहेत, इन्चार्ज आहेत, त्यांच्याकडे गेले, त्यांना मग हाय मास लावून दिला. आणि साहेबांनी असे भरपूर कामं केलेत. मी आता काम बोलत बसीन तर रात्र होईल, पण साहेबांनी जे उपकार केलेत आम्हाला तर त्याचे उपकार आम्ही भरू शकत नाही. तर सर्व मुस्लिम समाज आम-, आम्ही साहेबांच्या सोबत आहे आणि साहेबांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पार्टीचे महासचिव, महाराष्ट्राचे नेते सन्माननीय विक्रांतजी पाटील यांचा बारा जुलै दिवशी सालाबादप्रमाणे वाढदिवस आजही साजरा झाला. आपण बघितलं याची देई याची डोळा, जनसमुदाय अत्यंत जोरात आणि खूप प्रमाणात आला होता. अजूनही आपण जर बघाल तर खूप गर्दी अजूनही विक्रांतजींना भेटायला चालूच आहे. महिला असतील, मुले असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, असा सर्व जनसमुदाय इथे लोटलेला आहे. मित्रांनो, विक्रांतजीचा जर तुम्ही प्रवास बघितला तर विद्यार्थी परिषदेपासून उपमहापौर, पनवेल महानगरपालिका आणि आता महाराष्ट्राचे महासचिव या पदापर्यंत ते पोहोचले.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे सरचिटणीस तसेच युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आणि अतिशय कमी वयामध्ये एक होतकरू तरुण या पनवेल तालुक्यामध्ये या रायगडच्या भूमीमधून या एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाचं नेतृत्व करतोय, ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी नव्हे तर या रायगडवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.